है तो छा जाता है. नमस्कार मित्रांनो, प्रगतशील महाराष्ट्र आपल्या न्यूज पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जब वो आता है तो छा जाता है हा डायलॉग आपणा सर्वांना माहितीच आहे. परंतु या डायलॉगची राजकीय भूमिका आणि राजकीय व्यक्तिमत्व संलग्न कोणाचं असू शकतं? हो मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलंच असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चेअरमन सन्माननीय राज ठाकरे यांच्याविषयी हा डायलॉग अगदी खरेखुर लागू होतो. ज्यांच्या सभेला लाखोंची गर्दी आहे, अचाट असाट अफाट उत्साह आहे, तरुणांचं प्रेम आहे, तरुणांच्या गळ्यातील ताईत आहेत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांची क्रेज आहे, असं महाराष्ट्रातील एकमेव व्यक्तिमत्व म्हणजेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे. वयाच्या 38व्या वर्षी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसारखा पक्ष काढला आणि 39-40व्या वर्षी 13 आमदार, नाशिक महानगरपालिका, पुणे महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेते, जिल्हा परिषद सदस्य, नगरपालिका, संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तांडव माजून महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं एक दिशा योग्य रीतीनं अधोरेखित करणारा नेता म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे. राज ठाकरे यांना अपयशाला आणि पराभवाला अनेकदा सामोरं जावं लागलं, परंतु माझी वाट मीच निर्माण करेल अशा वाटेवरती राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना धावतोय. राज ठाकरे कोणाच्याही वळचणीला गेलेले नाहीत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक संधी असताना राज ठाकरे यांनी संघर्षाचा मार्ग निवडला. अनेक पदाधिकारी सत्तेचं गाजर दिसल्यानंतर त्या ठिकाणी पळत असतात. सत्तेशिवाय काम आणि विकास होऊ शकत नाही असं पोकळ आश्वासन देऊन त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना फितूर होतात, परंतु राज ठाकरे कोणालाही फितूर झाले नाहीत. अहो, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे दस्तुरखुद्द पुतणे असताना, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची सावली असताना सुद्धा राज ठाकरे यांनी कोणत्याही सत्तेला त्या ठिकाणी शिवलं नाही. राज ठाकरे म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठी मनांचा खऱ्या अर्थानं आधार, महाराष्ट्रातल्या मराठी मनांचा, मराठी मतांचा बादशहा, मुंबईमधला खरा मराठी माणसांचा वाली म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे. मुळात हे राज ठाकरे सध्या शांत आहेत. राज ठाकरे शांत आहेत, महानगरपालिकेची तयारी करतायत. राज ठाकरे शांत आहेत, येणाऱ्या काळामध्ये विचार मांडण्यासाठी अभ्यास करतायत. राज ठाकरे शांत आहेत कारण महाराष्ट्रातली नवीन महाराष्ट्राची संकल्प आणि महाराष्ट्राच्या नवीन योग्य वाटचालीची दिशा अधोरेखित करण्याचं काम राज ठाकरे करतायत. त्यामुळेच ज्यावेळेस राज ठाकरे येतील त्यावेळेस पुन्हा एकदा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं धुमाकूळ घालेल. तरुणांची लक्ष लक्ष युवशक्ती राज ठाकरेंच्या पाठीशी पुन्हा एकदा निर्माण होईल आणि नव महाराष्ट्र निर्मितीचं स्वप्न पुन्हा एकदा राज ठाकरे येणाऱ्या काळामध्ये सुरू करतील आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राज ठाकरेंची क्रेज आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आवाज घुमेल. परंतु एक नक्की की राज ठाकरे जेव्हा येतील, जब वो आएगा छा जाएगा, एवढंच नक्की.